हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. तर आज गणपतीच्या आगमनाची मी कशी तयारी केली आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर मी एक छोटीशी सुबक अशी मस्तपैकी मखर बनवली छोटीशी. तर ती कशी बनवली आहे ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे, ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी.
तुझं मला वाटतं इथे असं असलं पाहिजे. हे बेटर आहे.
तर त्यासाठी मी एक हा असा लूप घेतलेला आहे, जो फॅब्रिक पेंटिंग वगैरे करण्यासाठी आपण घेतो ना, तसा हा लूप हा मी घेतलेला आहे मोठ्या आकाराचा. हा बरा पडला मला ॲक्च्युली. तर राऊंड शेपमध्ये काय घेऊ विचार करतच होते, तर मग डोक्यात आलं की हा असा लूप घेऊया आणि त्याच्यावरच काहीतरी करूया. तर अशा प्रकारे मी एक नेटचं कापड त्या हुकमध्ये लावून घेते आहे, म्हणजे मखरीचं बॅकग्राऊंड आपल्याला तयार करता येईल. कापडचा व्यवस्थित फिक्स करून झालं का ह्या हुकचा जो स्क्रू आहे तो ट-, व्यवस्थित टाईट करून घ्यायचा आहे, म्हणजे ते कापड व्यवस्थित त्याच्यामध्ये अडकून राहतं आणि निघत नाही. मग
काय काय?
आता एक्स्ट्राचं जे कापड आहे ते क-, कैचीने कापून घेऊया. तर ही अशी फोमची पट्टी मी आणली आहे. अ, बाजारात अशा प्रकारच्या पट्ट्या ह्यावर्षी भरपूर आलेल्या आहेत. फुलांचं डेकोरेशन करण्यासाठी या खूप उपयोगी पडतात. तर मी आता ही फोमची पट्टी अशी गोलाकार, अ, लूपच्या, अ, बाहेरच्या साईडनी अशी लावून घेणार आहे, फिक्स करून घेणार आहे. ग्लूगननी फिक्स करेन मी ती आणि मग त्याच्यावर आपण फुलांचं डेकोश-, डेकोरेशन करूयात. आता आपण हे जे अ, बॅकग्राऊंड तयार केलं आहे ते टेबलवर व्यवस्थित उभं राहावं यासाठी स्टँड बनवून घेतला आहे असाच फोमचा मी. आणि आता ही फुलांची माळ त्याच्या भोवती मी, अ, टाचण्यांनी अडकवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आपलं बॅकग्राऊंड अगदी छान तयार झालं आहे. ही अजून काही एक्स्ट्राची गुलाबाची फुलं आहेत तीसुद्धा मी थोडी, अ, लावून घेणार आहे त्याच्याभोवती, म्हणजे अजून भरगच्च असं छान दिसेल फुलांनी भरलेलं. आपलं बॅकग्राऊंड तयार आहे.
तर गणपतीच्या आदल्या दिवशी ही मखरीची अशी तयारी करून घेतलेली आहे मी. तर ही बेसिक तयारी तर झालेली आहे. आता बाकी जी खऱ्या फुलांची स जी सजावट आहे ती दुसऱ्या दिवशी गणपतीच्या दिवशीच करणार आहे. तर अशा प्रकारे आदल्या दिवशीच सजावटीचं काम माझं पूर्ण झालेलं आहे. आमच्याकडे ॲक्च्युली गणपती वगैरे बसत नाहीत. माझ्याकडे ही अशी छानशी मूर्ती आहे, तर मी तिला असं सजवून वगैरे ठेवते गणेश चतुर्थीच्या दिवशी. म्हणजे कसं घरात पण एक छान ॲटमॉस्फिअर क्रिएट होतं आणि मला आवड आहे तीही कम माझी पूर्ण होते. तर आता हा आहे दिवस दुसरा, त्यामुळे गणपतीची आपण पूजा करणार आहोत. म्हणजे प्राणप्रतिष्ठा वगैरे काहीच करत नाही मी. ही अशी साधारण पूजा करते मी. हार वगैरे फुलं फक्त घालते, बाकी प्राणप्रतिष्ठा वगैरे काहीही करत नाही. आता मी घरच्या बाप्पांसाठी मोदकाचा नैवेद्य बनवणार आहे. आज मी करणार आहे मोदक आणि पातोळ्या. तर अशा प्रकारे मोदकाची उकड काढण्यासाठी मी एक कप पाणी घेतलेलं आहे आणि हे पाणी गरम करत ठेवले आहे आणि त्याच्यात अर्धा कप, साधारण अर्धा कप इतकं दूध घातलेलं आहे आणि एक चमचा तूप. दूध आणि तूप घातल्यामुळे आपली उकड जी आहे ती चांगली मऊसूत तयार होते. आता ह्याच्यात आपण एक कप तांदळाचं पीठ घालणार आहोत आणि चांगली उकड काढून घेणार आहोत. आता हे जे मी पिठाचं प्रमाण घेतलं आहे ना, ह्याच्यामध्ये आपले आठ दहा मोदक तरी तयार होतात. तर मला अगदी नैवेद्यापुरता पाचच मोदक तयार करायचे आहेत. तर आता मी चून बनवते आहे. चून म्हणजे मोदकाचं सारण. तर हा एक नवीन आता साचा मार्केटमध्ये आला आहे, तो वापरून मी मोदक बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता बघूयात आपण ह्या साच्यानी मोदक चांगले बनतायत का नाहीत ते. आता हे साधारण दीड वाटी नारळाचा चव होता, त्याच्यामध्ये मी एक वाटी गूळ घातलेला आहे. हे घातले थोडे मनुके, थोडंसं तूपसुद्धा घातलेलं आहे. आणि आता हे असं क्रशरमध्ये काजू मी क्रश करून घेते आहे आणि हे काजूचे क्रशसुद्धा घालणार आहे मी सारणामध्ये.
आता ही मोदकाची चून आपण चांगली व्यवस्थित तयार करून घेऊया. आता मी मोदकाचं पीठ जे आपण आता बाजूला काढून उकड काढून ठेवलेलं थोडंसं गार झालं आहे, आता मळून घेऊया याला आपण चांगलं. तर त्याला मी पहिले पसरट ताटामध्ये ट्रान्सफर केलं आहे आणि खूप चांगलं मळायचं आहे. आपण जितकं चांगलं मळू ना तितकी आपली म मोदकाची उकड चांगली बनणार आहे. तर मोदकाचं जे पीठ आहे ते अगदी असं मळून मळून घ्यायचं आहे, चोळून चोळून मळायचं आहे. थोडंसं तूप घ्यायचं आहे, थोडंसं पाणी हाताला लावायचं आहे आणि असं थोडं थोडं घेऊन मळायचं आहे. आता ही मी मोदकाच्या साच्यामध्ये ही पारी तयार केली आहे. मोदकाच्या साच्यामध्ये बनवून बघणार आहे मोदक कसा होतोय आपण पाहूयाच. तर ह्या मोदकाच्या साच्यामध्ये मोदक अजिबात चांगले झा चांगला झालेला नाही आहे, त्यामुळे हा प्रयत्न माझा फेल गेलेला आहे. तर आता मी परत आपल्या पारंपरिक साच्याकडे वळलेली आहे आणि ह्या साच्यामध्येच मी पटापट मोदक आता करून घेणार आहे. कारण का जेवण वगैरे सगळं झालं आहे माझं, ते सगळं ही सगळी कामं आटपता आटपता बराच वेळ झाला आहे, त्यामुळे साच्यातच मोदक बनवणार आहे मी. तर ह्या साच्यामध्ये असे पटापट मोदक तयार होतात. तर बघूया आता ह्या साच्यामध्ये कसे तयार होत आहेत मोदक ते. तर आपला पारंपरिक साचाच चांगला पडतो ॲक्च्युली. तर ह्याच्यात पीठ भरून घ्यायचं आहे आणि बोटांना थोडं थोडं पाणी लावून ते असं पसरवून घ्यायचं आहे पीठ आणि थोडं थोडं असं बाहेर काढायचं आहे, म्हणजे पातळ त्याची पारी तयार होईल. जास्त जाड मोदक होऊ द्यायचा नाही आहे, पातळच बनवायचा आहे, म्हणून बोटाला पाणी लावून लावून असं पीठ बाहेर काढून घ्यायचं आहे. आता मोदकामध्ये सारण भरून मोदक पॅक करून घेऊया.
तर तुम्ही पाहू शकता हा मोदक किती सुंदर झालेला आहे पहा. तर आपल्या पारंपरिक साच्यामध्येच मोदक खूप छान होतात आणि त्याच्या कळ्याही खूप छान पडतात. तर अशाच प्रकारे मी सगळे मोदक तयार करून घेते आणि मग आपण पातोळ्या करायला घेऊयात. तर माझ्याकडे हे इडली मेकर आहे, त्याच्यामध्येच मी मोदक बनवणार आहे. तर त्यासाठी मी ह्या इडली मेकरच्या भांड्यामध्ये अशी जाळी चाळणी ठेवलेली आहे आणि त्यात हळदीची पानं लावून घेतलीत आणि त्यावर मोदक ठेवणार आहे आता. आणि ह्या मोदकांना आपण चांगली उकड काढून घेऊया दहा ते पंधरा मिनिटं. आता आपण करून घेऊया पातोळ्या. तर पातोळ्यांसाठी मी एक कप तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता या एक कप तांदळाच्या पिठामध्ये एक कप पाणी घालायचं आहे, म्हणजे जेवढ्याच तेवढं पाणी घ्यायचं आहे. आणि जरासं किंचितसं मीठ घालून चांगलं ढवळून घेऊया. तर हे पातोळ्यांचं पीठ जास्त घट्टही होऊ द्यायचं नाही आहे आणि जास्त पातळही होऊ द्यायचं नाही आहे. तर ह्या प्रकारे कन्सिस्टन्सी हवी पिठाची. पहा, अगदीच सोपं आहे, खूप जास्त काही करावं लागत नाही याला. तर पातोळ्या अगदीच करायला सोप्या असतात. तर पीठ चांगलं ढवळून झालेलं आहे आपलं. ही हळदीची पानं घेतलेली आहेत. हळदीची पानं मी जास्त मोठी घेतलेली नाहीत, लहानच घेतलेली आहेत, कारण का मला अशा साजेशाच करायच्या आहेत पातोळ्या, जास्त मोठ्या मोठ्या करायच्या नाही आहेत. तर हे पीठ अशा प्रका प्रकारे आपण पानावर पसरवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये सारण घालायचं आहे. तर मी असं भरपूरसं सारण घातलेलं आहे आणि आता हे पान फोल्ड करायचं आहे आपल्याला. पीठ हे आपण जरासं पातळ केल्यामुळे ते आपोआपच पसरून जातं पानभर आणि सारण म आतमध्ये बरोबर लपलं जातं. एकीकडे आपले मोदक तयार झालेले आहेत, पहा किती छान दिसत आहेत, अगदी एकसारखे झालेले आहेत साच्यामध्ये केल्यामुळे. आता हे मोदक मी डायरेक्ट नैवेद्याच्या ताटातच काढून घेते. तर हाताला थोडंसं गार पाणी लावून लावून मी हे मोदक काढून घेणार आहे.
आपले मोदक तयार आहेत. आता ह्या गरम गरम मोदकांवर आपण तूप घालून घेऊया. आता मोदक तर तयार झालेले आहेत. आता आपण पातोळ्या उकडायला लावूया. तर त्याच भांड्यामध्ये मी आता पातोळ्या शिजवायला ठेवतीये. तर आता आपल्या पातोळ्यासुद्धा तयार झालेल्या आहेत, पाहू शकता. आता मी हे पान खोलून तुम्हाला दाखवते पातोळ्या किती सुंदर झालेल्या आहेत पहा. पीठ अगदी कमी आणि भरपूर सारण्याच्या मस्त झालेल्या आहेत. अगदी मऊ लुसलुशीत पातोळ्या झालेल्या आहेत आपल्या. आता गणपतीला नैवेद्य दाखवून घेऊया आपण. तर देवाला नैवेद्य दाखवून झालेला आहे. आता आम्ही या मोदक आणि पातोळ्यांवर ताव मारणार आहोत. तर गणपती बाप्पा मोरया.